आपल्या आयुष्यात गोड बोलणारे, सोबत राहणारे, ऐनवेळी विश्वासघात करणारे, आपल्याला डॉमिनेट करणारे किंवा सगळ्यात महत्वाचं आपल्याला कमी समजणारे भरपूर भेटतात. मला तर सोबत राहणारे आणि माझा वापर करून त्यांचं काम झालं की नंतर दुर्लक्ष करणारे भरपूर भेटतात. प्रत्येकाच्या आयुष्यातलं ते. पण मी म्हणतो, आपण जर एखाद्यावर प्रामाणिकपणे विश्वास ठेवला, आपण त्यांच्याशी चांगलं राहिलो, गोड बोललो, आता असं काय करायचं की त्यांच्यासाठी त्यांच्या मनासारखं त्यांना सतत आनंदी ठेवायचं? नाही जमत आपल्याला. आपण विश्वास ठेवून मैत्री करतो, पण मैत्रीत घात करणारे किंवा खोटं बोलणारे किंवा विश्वासघात करणारे ही माणसं खरं तर आयुष्यात नसली पाहिजेत. कारण ही अशी माणसं असतात, आयुष्यात फक्त ते दुसऱ्याचा विश्वासघातच करत असतात. आज माझा करतील, उद्या तुमचा करतील, परवा तिसऱ्याचा करतील, परत चौथ्याचा करतील. विश्वासघात मात्र हे करत राहणार. मला फक्त एवढंच त्यांच्याविषयी सदिच्छा व्यक्त करायची. आयुष्यात तुम्ही इतके सुखी राहा, इतके आनंदित राहा की तुम्ही आमच्याकडे परत वापस वळून पाहूच नका. खरंय की नाही? जय शिवराय.